मेहुण्यावर खुनी हल्ला करून त्याच्या गर्भवती पत्नीचा खून करणाऱ्या नराधमांना जिल्हा व सत्र न्यायाधीश वाय ए राणे यांनी कठोर शिक्षा सुनावली. खून केल्याप्रकरणी जन्मठेप व पाच हजार रुपये दंडाची शिक्षा, तर खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी दहा वर्षाचा कारावास व पाच हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. महेंद्र सुभान भोसले वय तेवीस, राहणार जामगाव बुद्रुक, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर असे जन्मठेप झालेल्या आरोपीचे नाव आहे. तर महेश उर्फ मयूर रामा भोसले वय चोवीस, राहणार जामगाव बुद्रुक, तालुका मोहोळ असे दहा वर्षाचा कारावासाची शिक्षा झालेल्याचे नाव आहे. या प्रकरणातील बाळासाहेब सुभान भोसले हा आरोपी अद्यापही फरार आहे. शीतल अर्जुन काळे वय बावीस, राहणार अरबळी, तालुका मोहोळ असे खून झालेल्या गर्भवती महिलेचे नाव आहे. याबाबत अर्जुन समाधान काळे वय पंचवीस, राहणार अरबळी, तालुका मोहोळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील जखमी अर्जुन काळे व मयत शीतल काळे हे दोघे पती पत्नी होते. ते दोघे अरबळी येथे राहत होते. तर अर्जुन काळेचे आई वडील हे बेगमपूर येथे राहतात. अर्जुनची मोठी बहीण माया हिचा जामगाव येथील आरोपी महेंद्र भोसले याच्याबरोबर विवाह झाला होता. लग्नानंतर तिला एक मुलगी झाली. सासरची मंडळी मायाचा छळ करीत असल्याने माया ही तिच्या आई वडिलांकडे राहण्यास होती. माया हिने नांदण्यास यावे म्हणून आरोपी महेंद्र हा हट्ट करीत होता. तर महेश व बाळासाहेब हे दोघे सतत भांडण करीत होते. परंतु माया ही महेंद्रच्या घरी नांदायला जायला तयार नव्हती. त्यामुळे महेंद्र व इतर आरोपी हे चिडून होते. घटनेच्या दिवशी म्हणून वीस एप्रिल दोन हजार वीस रोजी रात्री अर्जुन काळे, त्याची पत्नी शीतल व त्यांची दोन मुले ही शेतातील वस्तीवर झोपली असताना महेंद्र भोसले, त्याचा भाऊ महेर भोसले, बाळासाहेब भोसले हे तिघे जण आले व त्यांनी अर्जुन यास माया कुठे आहे असे विचारले. त्यावेळी ती माझ्याजवळ राहत नसल्याचे सांगितल्यानंतर तिघांनीही जांबियाने अर्जुनवर हल्ला करून त्यास जखमी केले. त्यावेळी अर्जुनची पत्नी शीतल ही सोडवासोडवी करण्यासाठी मध्ये गेली असता आरोपींनी जांबियाने शीतलवर वार केले. शीतल ही गर्भवती असतानाही पोटात चाकू भोसकून वार केल्याने ती जागीच मृत झाली. यावेळी आरोपींनी अर्जुनची मुलगी जानू हिच्यावर देखील वार करून तिला जखमी केले. यावेळी आरडाओरड ऐकून शेजारील लोक घटनास्थळी आले व त्यांनी जखमी आणि मयतांना शासकीय रुग्णालयात दाखल केले. शीतल हीस डॉक्टरांनी मृत घोषित केले, तर जखमी अर्जुन व मुलगी जानू यांच्यावर उपचार सुरू होते. याबाबत कामती पोलीस ठाण्यात खून व खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी महेंद्र भोसले, महेर भोसले, बाळासाहेब भोसले, सुभान भोसले यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक उंदरे व अंकुश माने यांनी तपास करून आरोपींना अटक केली व न्यायालयात दोषारोपपत्र पाठवून दिले. या खटल्याची सुनावणी जिल्हा न्यायाधीश राणे यांच्यासमोर झाली. या प्रकरणी सरकारी पक्षाच्या वतीनं अकरा साक्षीदार तपासण्यात आले. साक्षीदारांच्या साक्षी व सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायाधीश राणे यांनी आरोपी महेंद्र भोसले यास खून प्रकरणी जन्मठेप व दंडाची शिक्षा, तर खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी आरोपी महेर भोसले यास दहा वर्षे कारावास व दंडाची शिक्षा सुनावली, तर सुभान भोसले यास मुक्त केले. या प्रकरणी सरकारच्या वतीनं जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी तर आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट बायस, ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख यांनी काम पाहिले. कोर्ट पैरवी म्हणून पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार जाधव यांनी तर साक्षीदार हजर ठेवण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक डी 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 उदार यांचे सहकार्य लाभले.